भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? उत्तर आहे मोर. भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? उत्तर आहे वाघ. भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? उत्तर आहे कमळ. भारताचे राष्ट्रीय फळ कोणते आहे? उत्तर आहे आंबा. भारताचे राष्ट्रीय वृक्ष कोणते आहे? उत्तर आहे वटवृक्ष. भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? उत्तर आहे हॉकी. भारताची राष्ट्रीय मुद्रा कोणती आहे? उत्तर आहे रुपया. भारताची राष्ट्रीय नदी कोणती आहे? उत्तर आहे गंगा नदी. भारताचा राष्ट्रीय ध्वज कोणता आहे? उत्तर आहे तिरंगा. भारताचे राष्ट्रीय चिन्ह कोणते आहे? उत्तर आहे राजमुद्रा.
भारताचे राष्ट्रगीत कोणते आहे? उत्तर आहे जनगणमन. भारताचे ब्रीदवाक्य कोणते आहे? उत्तर आहे सत्यमेव जयते. भारताचे राष्ट्रीय गीत कोणते आहे? उत्तर आहे वंदे मातरम. भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता आहे? उत्तर आहे डॉल्फिन. भारताचा राष्ट्रीय सरपटणारा प्राणी कोणता आहे? उत्तर आहे किंग कोब्रा. भारताची राष्ट्रीय लिपी कोणती आहे? उत्तर आहे देवनागरी. धन्यवाद. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.